कधी?
हा, नंतर ना शंभर टक्के होणार आहे ती. त्याही पण सांगितलं तर ते आपण मैत्रीपूर्ण शर्यत आज कॅन्सल झाली तरी नंतर आपण कधी ना कधी खेळू.
तात्या नमस्कार.
नमस्कार.
अ, तात्या आज शंभू आणि गरुड अ, आपली गाडी गुलालात राहिलेली आहे, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
आजच्या गुलालाविषयी सांगायचं म्हणजे शंभूचा आम्ही पहिल्यांदा नाव दिलेला होता आणि त्याला आपले निंबाळकर सर हे जोड झाले ते, पण काही कारणास्तव त्यांच्या बैलाला मार लागला तर ती शर्यत त्याही पण सांगितलं आमच्या बैलाला मार लागले आणि आम्ही सांगितलं मग मार लागले तर ती शर्यत आपली कॅन्सल करायची.
अ, पण प्रेक्षक ना कुठं ना कुठं शंभू आणि सर्जा ही शर्यत पाहण्यासाठी आलेले होते.
हो, आलेले होते, पण आता त्यांच्या बैलाला मारच लागला तर आता ते आपलीकडे पाहुणे आलेले होते. आपण जास्त बोलणं तर योग्य नाही, कोणी काय बोलेल तुमच्या अड्ड्यात आलो म्हणून तुम्ही या, मग त्यापेक्षा आम्ही त्यांना सांगितलं का आपली मैत्रिणी पूर्ण शर्यत होती आणि तुमच्या बैलाला मार लागला, आपण कॅन्सल करूया.
अ, जर ती शर्यत झाली असती तर आज शंभूला कुठला पायरा असतो तुमचा?
शंभूला हा गरुडाच असतात ती शर्यत झाली असती.
गरुड आणि शंभू ही गाडी पळाली असती.
हा हो.
पण त्याच्यानंतर पण आपण एक गाडी पळवली गरुड आणि शंभू, त्या गाडीविषयी सांगा ना.
आता ते गरुडा आणि शंभू, आता ती गाडी इकडली पनवेलचीच होती. आता त्यांचं नाव घेणं बरोबर नाही, पण आमचा गुलाल झाला एवढी गोष्ट खरी.
अ, आज ना ऐतिहासिक मैदान झाला, सर्वांनी म्हणजे आजच्या मैदानाची प्रशंसा केली.
मैदान आमचा नेहमीच चांगला असतो आणि लोकांचा प्रेम असल्या कारणाने प्रत्येक जो आमचा मैदान होतो ते नेहमी सक्सेसफुल होतो आणि गाड्या पण नेहमी भरपूर येतात.
अ, मैदानाचा विशेष आज प्लस पॉईंट होता, आपण जी अ, मुंबईची जी टॉपची बैला होती ना, पन्नास ते साठ बैला, त्या बैलांचा सत्कार केला ना, कुठं ना कुठं प्रत्येक गाडा मालकांच्या अ, तोंडात आज तुमचंच नाव राहिला. तात्यांनी एक अ, विशेष मैदान भरवला.
ते एक आता काही तुझ्या पण याच्या माध्यमातून आम्हाला तुम्ही ते सल्ला दिला का असं असं करा, तर त्याच्यात आम्ही थोडीशी वाढ करून आम्ही मग असा ठरवला की टॉपची जी आपल्या मुंबईमध्ये बैलं आहेत त्यांचा पण सन्मान करावा, असं आमचं एक कमिटी मार्फत एक निर्णय झाला.
अ, खूप चांगला मैदान, आठवणीचा मैदान पुन्हा होईल का या सीझनला?
आता शक्यता नाही, आम्ही प्रयत्न करणार आहेत एखाद मैदान घ्यायचा, बघू काय होतं पुढे.
अ, प्रेक्षकांनी पण खूप साथ दिली. अ, फाटीमध्ये ज्या प्रकारे आपण माहिती दिली होती ना कोणी यावा नाही, तर त्याच प्रकारे आज मैदान झाला.
प्रेक्षकांचा आणि गाडा मालकांचा आम्ही आभार मानतो, कारण एकदम असा अड्डा झाला का तिथं जरा पण कोणाचा म्हणजे वादावादी किंवा काही या मैदानामध्ये बिलकुल अशी बघायला मिळलं नाही, एकदम मजेशीर मैदान झाला.
अ, गरुड बैल कधी उतरला आपण नाशिकवरून?
गरुड आता तो आमचा घरचाच झाला समजा. गरुड म्हणजे तो जेव्हा आम्हाला सांगू तेव्हा तो बैल घेऊन येतात.
आणि ते आमचे संबंध एकदम घरच्यासारखे झालेले आहेत. ते जेव्हा वेळ येईल तेव्हा आम्ही गरुड आम्ही सांगणार त्यांना घेऊन या, येतील ते घेऊन.
आणि अजून मला तर वाटतं जर आपली ही शर्यत कॅन्सल झालेली आहे निंबाळकर सरांची तर होईल का नंतर कधी?
हा, नंतर ना शंभर टक्के होणार आहे ती. त्याही पण सांगितलं तर ते आपण मैत्रीपूर्ण शर्यत आज कॅन्सल झाली तरी नंतर आपण कधी ना कधी खेळू.
निंबाळकर सरांच्या पण बाईट पडले, त्यांनी पण तुमचं एक आदर मानलं की तात्यांनी मला समजून घेतलं बैलाच्या मार लागल्यानंतर सुद्धा, कारण कुठं ना कुठं आदर्श तुमचा घेतला जातो आता.
आदर्श आता ते त्यांच्या बैलाला मार लागला, मग आपल्यासारख्यानी ते आपलं कर्तव्य नाही ना का तुम्ही गाडी हाकला, म्हणून त्यांना आम्ही सांगितलं नाही तर नाही तर कॅन्सल करूया.
मुंबईचे सर्व गाडा मालक आज आलेले आहे, तुमच्या जे कमिटीचे संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व आवर्जून आज उपस्थित होते.
सर्व कमिटी आपली मुंबई कमिटी ठाणा पालघर सर्व या ठिकाणी हजर होती आणि त्यांचा आमच्यावर प्रेम असल्या कारणाने, आमचा कमिटीवर विश्वास असल्या कारणाने सर्व लोक आम्ही बोलवली तर ती शंभर टक्के हजेरी आपल्या मैदानात लावतात.
चला जाता आता शेवटचा प्रश्न. मित्रांनो, आज शंभू आणि गरुड ही गाडी गुलालात राहिली. आपल्या गाडीवर ना विशेष त्या ड्रायव्हरची एक भूमिका सांगा ना, ड्रायव्हर बसतो त्या ड्रायव्हरविषयी सांगा ना.
आता ड्रायव्हर हा सूरज ड्रायव्हर गोरप्याचा हा आमचा एक फिक्स ड्रायव्हर म्हणून आहे आणि तो नेहमी चांगली गाडी हाकलतो.
त्यांनी आज पण चांगली गाडी पळवली.
हो
विशेष आपली स्वतःची मुलं म्हणजे योगेश दादा असतील, हे सुट्टीला असतात शंभूच्या, सुट्टी आणि ड्रायव्हर व्यवस्थित असली का आपली गाडी गुलालात राहतो.
हो, सुट्टी आता त्या दिवशी पण तसा उसाटण्याला सुट्टी आपली कमजोर झाली, त्या पायी गाडी एकदम थोडक्यात तशी गेली. सुट्टीचे कमतरता पायी ती गाडी त्या दिवशी फसली आपली.
चालेल, आज झाले गुलाल तुमचा, धन्यवाद तुमचा. थांबते. मित्रांनो, गरुड बैलाचे जे सर्वे सर्व आहेत आकाश मस्के हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. काय सांगाल, आज खूप चांगली गाडी पळाली
गाडी शंभूच्या आणि गरुडाची नेहमीच चांगली एक नंबर पळती. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या वेळेस गरुडा मुंबईमध्ये आला शंभूच्या पायऱ्यासाठी तर गाडी कायम गुलालात राहिली.
आणि विशेष ना उद्या तात्यांचा वाढदिवस आहे, मला तर वाटतं आज शंभू आणि गरुडनी तात्यांना वाढदिवसाची भेट दिलेली आहे.
आजचा जो अड्डा होता तो तात्यांच्या वाढदिवसानिमित्त होता आणि नक्कीच या दोन्ही पण बैलांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
तर तुम्ही स्वतः बघितलं मैदान कसा पार पडला आज?
मैदान अतिशय स्वच्छ आणि निर्मळ, चांगलं पार पडलं, म्हणजे व्यवस्थित.
मुंबईमध्ये तात्यांच्या नियोजनाचे कौतुक केले जातं, प्रत्येक आयोजक सांगतात तात्यांच्या सारखं नियोजन आम्हाला पण करायचं आहे आणि कुठं ना कुठं आदर्श घेतला जातो त्यांचा.
तात्यांचा आदर्श आमच्या नाशिकमध्ये पण घेतला जातो की तात्या कसा अड्डा भरवता, गाडी कशी पळवता.
अ, चालेल. आज किती जण आलेले तुम्ही?
आम्ही आमची पूर्ण टीम आलेली, ग्रुप आलेला पूर्ण.
आणि गरुड आता इथं राहणार आहे का घरी जाणार लागेल?
गरुडा इथं राहिला काय आणि तिकडे गेला काय, तो तात्यांच्या नावानेच पळतो मुंबईमध्ये आल्यानंतर.
अ, गरुड तिकडे नाशिकमध्ये पण पळतोय का?
हो, नाशिकमध्ये पण घोड्यामध्ये पळतो.
नाशिकमध्ये घोड्यामध्ये पळतोय का? बिंजोर बिंजोर होतात घोड्यामध्ये पण.
हो हो.
तिकडे सांगा ना घोड्याच्या काही एक दोन बिंजोर.
नाही, आतापर्यंत गरुडा जेवढ्या गाड्या घोड्यामध्ये खेळला असेल नाशिकमध्ये तर गुलालच घेतलेला आहे. बिगर गुलाल कुठेही झाला नाही त्याचा.
अ, चालेल. असं शंभू आणि गरुड हा पैरा नेहमी झुलून ठेवा. तात्यांचा जो नियोजन आहे तो नेहमी चांगलाच असतो. तात्यांचा आणि तुमचा संबंध चांगलेच राहो. आणि जे पण आज गाडीचा गुलाल झालेला आहे तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
अ, मित्रांनो, आपल्यासोबत जोडले सूरज ड्रायव्हर. काय सांगशील, आज शंभू आणि गरुड पळवतो आणि तात्यांच्या नेहमी गाड्या तूच पळवतो.
एक त्यांचा विश्वास आहे आपल्याला. त्यांनी कुठले किती मागाची बैल आणली तरी पहिले आपल्याला फोन येईल का सूरज आज गाडी पळवायची आहे, ते विश्वासाने बसवतात. आणि शंभू आणि गरुडाचं म्हणायचं झालं तर ती येऊन जोडी सारखीच पळतात दोघं, नरमांदी म्हणून गाडी पळते ना. गाडी हाकलायला पण एवढी मजा येते ना, ते जसं खालून अंतर टाकतात तसं पुढे वाढतच जातात.
अ, आज गाडी कशी पळाली?
आज पण एक नंबर सुरेख गाडी पळाली. ती गाडी पण मोठीच होती सामनी, पण ही गाडी फुल गती लावूनच निघलेली. आणि आमचा निंबाळकर सरांसोबत तर शर्तीचा हे होता, पण त्यांच्या बैलाला कारणास्तव मार लागल्यामुळे ती शर्यत कॅन्सल झाली.
काय वाटतं, जर ती गाडी झाली असती तर गुलालासाठी अपेक्षा काय?
शंभर टक्के गुलालासाठी, म्हणजे गुलालातच राहिली असती गाडी.
अ, अजून काय सांगशील तात्यांविषयी, काय सांगशील?
तात्यांवर, तात्या म्हणजे आपल्याला एकदम घरच्यासारखे आहेत आणि घरच्यासारखे मानतात. केव्हाही काय लागलं तरी तात्यांचा आपल्याला पहिले प्राधान्य असतो सगळ्या गोष्टीत, कोणत्याही गोष्टीत असो द्या, कुठल्याही अडचणी असलो की तात्यांचा पहिले कॉल येईल, हॉस्पिटल असो किंवा काही असो, तात्यांचा फुल सपोर्ट असतो आपल्याला सर्व गोष्टीत.
अ, तू स्वतः सुट्टीवर भरपूर वेळा गेला गाडी पळवायला.
हा,
आज मुंबईच्या गाडा मालकांनी सहकार्य केला, सुट्टी मेकरही सहकार्य केला, त्याच्याविषयी काय सांगशील?
सर्वांनी आज खूप भारी म्हणजे एकदम सुरेख असं सहकार्य केलं सर्वांनी, कोणी कुठे कालबोट लागू लागू नाही दिलं आणि सर्वांनी असं सहकार्य केलं. सर्व गाड्या अंधार पडायच्या आधी पूर्ण झाल्या.
अ, चालेल, धन्यवाद. नेहमी तात्यांच्या गाडीवर तूच बस आणि तात्यांचा प्रेम जे तुला भेटतोय नक्कीच अ, असंच प्रेम राहील हमेशासाठी.
धन्यवाद तुमचं सुद्धा बाईट घेतल्याबद्दल.